नमस्कार मित्रांनो, आजच्या ह्या सेशनमध्ये आपण tet परीक्षा म्हणजेच महाराष्ट्र राज्याची शिक्षक पात्रता परीक्षा या परीक्षेसाठी सामान्य विज्ञान या विषयातील अतिसंभाव्य असे 30 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच येत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट सर्वप्रथम तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग आजच्या सेशनला आपण सुरुवात करूयात. आजच्या सेशन मधला पहिला आपला प्रश्न आहे, डेंग्यू हा आजार कोणत्या डासाने होतो? डेंग्यू हा आजार एडिस इजिप्ती मादी या डासामुळे होत असतो. मादीमुळे डेंग्यू हा आजार होतो. एड्स उपचाराकरता कोणत्या गटातील औषध वापरतात? एड्स झालेल्या व्यक्तीला जे उपचार केले जातात त्या उपचारामध्ये कोणत्या गटातील औषधे वापरतात, अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारला आहे. ऍक्ट, आर्ट, CTC का RTI? तर याचा करेक्ट पर्याय आहे पर्याय क्रमांक 2, आर्ट. आर्ट या गटातील औषधे एड्स उपचाराकरता वापरली जातात. या आर्टचा काही ठिकाणी तुम्हाला काही काही परीक्षेमध्ये आर्टचा लॉंग फॉर्म पण विचारला जातो, तर तो लॉंग फॉर्म काय असतो ते एकदा समजून घ्या. अँटी रेट्रोव्हायरल थेरपी, त्याचा लॉंग फॉर्म आहे अँटी रेट्रोव्हायरल थेरपी. हा पण प्रश्न तुम्ही याच्या रिलेटेड एक लक्षात ठेवा. आर्टचा लॉंग फॉर्म आहे अँटी रेट्रोव्हायरल थेरपी. एड्स उपचाराकरता ह्या गटातील औषधे वापरली जातात. त्याच्यानंतर आता पुढचा प्रश्न आपला आहे, धनुर्वात या रोगापासून वाचण्याकरता कोणती लस दिली जाते? धनुर्वात या रोगापासून वाचल्याकरता तुम्हाला TT ही लस दिली जाते. TT ही लस दिली जाते. तर याच्यामध्ये पर्याय क्रमांक 1 हा तुमचा बरोबर पर्याय आहे, TT. त्यानंतर आता पुढील प्रश्न, सपाट आरशामध्ये नेहमी आभासी प्रतिमा तयार होते. सपाट आरसा जो असतो त्याच्यामध्ये जी आभासी प्रतिमा असते ती आरशापासून अनंत अंतरावर तयार होते, वस्तू आणि आरशा दरम्यान तयार होते, आरशाच्या पाठीमागे तयार होते का वस्तूच्या पाठीमागे तयार होते? तर याचा करेक्ट पर्याय आहे आरशाच्या पाठीमागे तयार होत असते. सपाट आरशामध्ये नेहमी आभासी प्रतिमा ही आरशाच्या पाठीमागे तयार होते. त्यानंतर आता पाचवा प्रश्न आहे, खालीलपैकी काय संपर्क बलाचे उदाहरण आहे? संपर्क बलाचे उदाहरण गुरुत्व बल हे तर नाही, विद्युत स्थितिक बल हे पण नाही, चुंबकीय बल पण नाही. आता यामध्ये संपर्क, तुम्ही ह्या शब्दावरून ह्याचं उत्तर अंदाजे एक लावू शकता की संपर्क म्हणजेच घर्षण एक प्रकारे, तर घर्षण बल हे संपर्क बलाचे एक उदाहरण आहे. म्हणजे पाचव्या प्रश्नाचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 3, संपर्क बलाचे उदाहरण आहे घर्षण बल.
पुढचा प्रश्न, वाहनांमध्ये वापरला जाणारा मागचे दृश्य दर्शवणारा आरसा हा असतो. अंतर्वक्र असतो, अन्वस्थयी असतो, सपाट आरसा असतो का बहिर्वक्र आरसा असतो? तर वाहनांमध्ये वापरला जाणारा जो आरसा असतो तो आरसा असतो बहिर्वक्र आरसा. वाहनांमध्ये जो आपण आरसा वापरतो त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर तो आरसा हा बाहेरून फुगीर आकाराचा असतो. तुम्ही आरसा बघू शकता गाड्यांचा सगळ्या, तर आरसा हा बाहेरून असा फुगलेला असतो, फुगीर शेपचा असतो. तर हा आरसा नेहमी बहिर्वक्र आरसा असतो आणि तो वाहनांमध्ये मागून येणाऱ्या गाड्या पाहण्यासाठी, स्पष्ट दिसण्यासाठी आणि त्या मोठ्याहून दिसण्यासाठी तुम्हाला बहिर्वक्र आरसा वापरला जातो. तर अशा पद्धतीने पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणत्या एका वस्तूच्या हालचालीस आवर्ती हालचाल म्हणून ओळखले जाते? आता आवर्ती या पर्यायाचा तुमचा जो शब्द आहे त्याचा इंग्लिश अर्थ आहे रिकरिंग मोमेंट. आता रिकरिंग म्हणजे काय? एक ठराविक हालचाल, तीच तीच हालचाल काही वेळाने रिपीट होत असते, त्याला म्हणतात आपण रिकरिंग. काही ठराविक काळानंतर त्याच प्रकारची सेम प्रकारची हालचाल रिपीट रिपीट होत असते, त्याला म्हणायचं आवर्ती हालचाल. आणि ते फक्त कशामध्ये घडतं? लंबकमध्ये. लंबक कसा असतो? इथं त्याचा समजा सपोर्ट असेल आणि हा त्याचा लंबक असेल, तर इथे त्याचा एक लंबकचं दुसरं टोक असेल. तर हे कसं असतं? लंबक इकडून इकडे जातो, पुन्हा इकडून इकडे येतो. म्हणजेच ही एक ठराविक अंतरामध्ये होणारी आवर्ती हालचाल असते, ही लंबकाची रेकरिंग मोमेंट असते. म्हणून ह्याचं करेक्ट पर्याय आहे सातव्याचा लंबक. त्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे, वैद्यकीय तापमापी हे मोजण्यासाठी वापरतात. वैद्यकीय तापमापी कशासाठी वापरतात? तर साहजिकच मानवी शरीराचे तापमान मोजण्यासाठी वैद्यकीय तापमापी वापरली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती गती ही वर्तुळाकार गती नाही? वर्तुळाकार गती नाही विचारले त्यांनी. तर बुध ग्रहाची सूर्याभोवतीची गती, तर ही वर्तुळाकार गती आहे. व्हायोलिनच्या तारीची गती, पंख्याच्या पात्यावर काढलेल्या बिंदूची गती, तर पंखा हा नेहमी वर्तुळाकार फिरतो तर तो बिंदू पण वर्तुळाकार फिरणार आहे. शिवण यंत्राच्या चाकाची गती ही पण वर्तुळाकार आहे. मग राहिला पर्याय क्रमांक 3, व्हायोलिनच्या तारीची गती ही वर्तुळाकार गती नाही, म्हणून ह्याचा पर्याय क्रमांक 3 हे बरोबर पर्याय आहे. त्यानंतर आता नेक्स्ट पर्याय, नेक्स्ट क्वेश्चन काय आहे बघा, 1 HP म्हणजेच एक अश्वशक्ती म्हणजे किती वॅट? तर एक अश्वशक्ती म्हणजे असतं 746 वॅट असतं. हा W जो आहे तो वॅट आहे. एक अश्वशक्ती म्हणजे 746 वॅट. त्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे, समुद्राची खोली मोजण्यासाठी कोणतं परिमाण वापरलं जातं, म्हणजे कोणतं युनिट वापरलं जातं? समुद्राची खोली या परिमाणात मोजली जाते, ती मोजली जाते फॅदम ह्या परिमाणात. हा एक अत्यंत महत्वाचा क्वेश्चन आहे, हा क्वेश्चन लक्षात ठेवा तुम्ही. समुद्राची खोली फॅदम ह्या परिमाणात मोजली जाते, फॅदम पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर आहे. न्यूटनचे गतिविषयक एकूण नियम किती आहेत? तर ह्याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल, हे सर्वांना उत्तर येत असणार आहे, तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. न्यूटनचे गतिविषयक एकूण 3 नियम आहेत, एकूण 3 नियम आहेत, पर्याय क्रमांक 2. त्यानंतर आता चुंबकाची आकर्षण शक्ती त्याच्या कोणत्या भागात असते? तर चुंबक इथं असं सपोज हा असतो त्याचा नॉर्थ पोल आणि हा असतो साऊथ पोल, हे काय असतात, 2 पोल असतात चुंबकाचे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जी आकर्षण शक्ती असते मॅग्नेटची ती सगळ्यात जास्त कुठं असते? त्यांच्या नॉर्थ आणि साऊथ पोलला असते, म्हणजे त्यांच्या टोकांशी असते. चुंबकाची आकर्षण शक्ती ही त्यांच्या टोकाशी सर्वात जास्त असते. मानवी डोळा वस्तूची प्रतिमा त्याच्यावर तयार करतो, म्हणजे मानवी डोळा हा वस्तूची प्रतिमा ही श्वेतमंडलावर तयार करतो, बुबुळावर तयार करतो, वर्णपटलावर करतो का रेटिनावर करतो? तर मानवी डोळा ही वस्तूची प्रतिमा ही रेटिनावर तयार करतो. पर्याय क्रमांक 4 हे बरोबर उत्तर आहे. पाण्याच्या वाफेचे रूपांतर पाण्यामध्ये होणे, पाण्याच्या वाफेचे रूपांतर हे पाण्यामध्ये होणे याला आपण बाष्पीभवन असे म्हणतो. ही बाष्पीभवनाची व्याख्या आहे, पाण्याच्या वाफेचे रूपांतर पाण्यामध्ये होणे. त्यानंतर पुढचा प्रश्न, गोळी सुटल्यानंतर बंदुकीमध्ये कोणती ऊर्जा असते? गोळी जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत बंदुकीमध्ये जी ऊर्जा असते ती नेहमी साठवलेली ऊर्जा असते, म्हणजेच कसली असते ती? स्थितीज ऊर्जा असते, स्थितीज. जेव्हा गोळी सुटलेली नसते, फक्त गोळी बंदुकीमध्ये असते, आणि एकदा गोळी का सुटली, गोळी सुटल्यानंतर ऑब्व्हियसली काय असणार आहे त्याच्यामध्ये, गोळी सुटल्यानंतर त्याला स्पीड लागणार आहे, म्हणजेच काय असणार आहे ती तुमची गतीज ऊर्जा असणार आहे, म्हणजे त्याला गती प्राप्त होते. गोळी सुटल्यानंतर बंदुकीमध्ये गतीज ऊर्जा असते. गोळी सुटल्यानंतर, हा प्रश्न एक लक्षात ठेवा, गोळी सुटल्यानंतर बंदुकीमध्ये गतीज ऊर्जा असते. त्यानंतर आता आवाजाची तीव्रता मोजण्याचे एकक कोणते? जसं मागाशी तुम्ही समुद्राचं खोली मोजण्याचं परिमाण बघितलं फॅदम, त्याच पद्धतीने हा एक तसा क्वेश्चन आहे. आवाजाची तीव्रता कशामध्ये मोजली जाते? तर ती डेसिमल मध्ये मोजली जाते. आवाजाची तीव्रता ही डेसिबल मध्ये मोजली जाते. त्यानंतर पुढचा प्रश्न, विजेचा फिरणारा पंखा बंद केल्यानंतरही पूर्ण थांबण्यापूर्वी तो काही काळ फिरत राहतो, त्यास कसले जडत्व म्हणतात? तर त्याला गतीचे जडत्व म्हणतात, कारण की त्याला एक प्रकारची गती प्राप्त झालेली असते, त्यामुळे त्याच्यामध्ये तुम्हाला गतीचं जडत्व पाहायला मिळतं. विजेचा पंखा फिरल्यानंतर तुम्ही बंद केलात तर बंद केल्यानंतर तो काही काळ फिरतच राहतो, त्याला म्हणतात गतीचं जडत्व. पर्याय क्रमांक 2 हे बरोबर उत्तर आहे.
पुढचा प्रश्न, पाण्याची महत्तम घनता, महत्तम म्हणजे एक तुमची जास्तीत जास्त घनता जी असते ती किती तापमानावर असते? पाण्याची महत्तम घनता ही 100 डिग्री सेल्सिअसला असते, 0 डिग्री सेल्सिअसला असते, 213 डिग्री सेल्सिअसला असते का 4 डिग्री सेल्सिअसला असते? तर पाण्याची महत्तम घनता ही नेहमी 4 डिग्री सेल्सिअसला असते. पर्याय क्रमांक 3 हे बरोबर उत्तर आहे. सापेक्षता सिद्धांत कोणत्या संशोधकांनी संबंधित आहे? सापेक्षता सिद्धांत हा अल्बर्ट आईन्स्टाईन या संशोधकाशी संबंधित आहे. सापेक्षता सिद्धांत पर्याय क्रमांक 2 अल्बर्ट आईन्स्टाईन या शास्त्रज्ञानाशी संशोधकाशी संबंधित आहे. लाल मुंग्यांच्या दंशामध्ये कोणते आम्ल असते? हायड्रोक्लोरिक, नायट्रिक, लाल आम्ल, फॉर्मिक आम्ल. तर लाल मुंग्यांच्या दंशामध्ये नेहमी फॉर्मिक आम्ल असते. हा पण प्रश्न लक्षात ठेवा तुम्ही, हा एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. लाल मुंग्यांच्या दंशामध्ये फॉर्मिक आम्ल असते, फॉर्मिक आम्ल. त्याच्यानंतर पुढील प्रश्न, पिकलेले टोमॅटो त्यांच्यातील कोणत्या घटकामुळे लाल दिसतात? तर केसिनमुळे, लायकोपिनमुळे, झिंथोफिलमुळे का यापैकी नाही? तर पिकलेले टोमॅटो हे त्यातील लायकोपिन ह्या घटकामुळे लाल दिसत असतात. लायकोपिन या घटकामुळे त्याला लाल रंग प्राप्त होतो. खालीलपैकी कोणत्या धातूला धातूंचा राजा म्हणतात? धातूंचा राजा म्हटलं जातं तर चांदीला म्हटलं जातं का सोन्याला म्हटलं जातं, तांब्याला का स्टीलला? तर साहजिकच राजा, राजा हा गोल्ड असतो, सोने. सोने या धातूला धातूंचा राजा असं म्हटलं जातं. हा एक प्रश्न खूप महत्वाचा आहे, हा प्रश्न लक्षात ठेवा. खालीलपैकी कोणत्या धातूला धातूंचा राजा म्हटलं जातं? त्याला म्हटलं जातं सोने, गोल्ड. अतिनील किरणे डॉट डॉट याद्वारे शोषली जातात. तर सूर्यापासून जी किरणे येत असतात अतिनील किरणे, ती किरणे आपल्या पृथ्वीवरती असणाऱ्या ओझोन ह्या थरामुळे शोषली जातात. त्यामुळे आपल्या पृथ्वीवरचं तापमान हे कंट्रोलमध्ये राहत असतं. ह्याच्यामध्ये पर्याय आहेत तुमच्याकडे शुभ्रमंडळ, आयनांबर आणि वरीलपैकी काही नाही. तर ओझोन थरामुळे अतिनील किरणे शोषली जातात. ओझोन थर हे ह्याचं बरोबर उत्तर आहे. त्यानंतर स्वयंचलित वाहनातून कोणता विषारी वायू बाहेर पडतो? तर स्वयंचलित वाहनं जी असतात त्याच्यामधून नेहमी कार्बन मोनॉक्साईड हा वायू बाहेर टाकला जातो. कार्बन मोनॉक्साईड ह्यापैकी तुम्हाला कन्फ्युज करणारे दोन ऑप्शन आहेत या ठिकाणी, एक आहे कार्बन डायऑक्साईड आणि दुसरा आहे कार्बन मोनॉक्साईड. तर वाहनातून नेहमी कार्बन मोनॉक्साईड हा वायू बाहेर टाकला जातो. खालीलपैकी कोणता हरितगृह नाही? हरितगृह वायू नाही. हरितगृहामध्ये वायू बऱ्यापैकी असतात, तर त्यापैकी त्यांनी नाही विचारले. तर खाली कार्बन डायऑक्साईड, क्लोरोफ्लोरोकार्बन, हायड्रोजन आणि वरीलपैकी काही नाही. तर हरितगृह वायू नसणारा आहे हायड्रोजन. हायड्रोजन हा हरितगृह वायू नाही. तर ह्याचा पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे.
किशोरावस्थेमध्ये आढळणाऱ्या खालील बदलापैकी कोणता बदल मुलांशी संबंधित नाही? हा प्रश्न व्यवस्थित वाचायचा आहे. किशोर अवस्थेमध्ये आढळणाऱ्या खालील बदलांपैकी कोणता बदल हा मुलांशी बदल संबंधित नाही? हा आरोग्यशास्त्राशी तुम्हाला विचारलेला प्रश्न आहे. तर आवाज गहन होणे हा मुलांच्या संबंधित आहे, आवाज गहन होतो. उंचीतील वाढ होतो, मिशी येणे हा पण आहे. खांदे अरुंद होणे, खांदे अरुंद होणे हा बदल मुलांशी संबंधित नाही. अशा पद्धतीने हा प्रश्न आहे आरोग्य विभागाशी रिलेटेड. त्याच्यानंतर रक्तामधील कोणता घटक ऑक्सिजनचे वहन करतो? तर रक्तामधील ऑक्सिजनचे वहन हे लाल रक्तपेशी करत असतात, म्हणजेच त्याला आपण रेड ब्लड सेल्स म्हणतो. आणि ह्या व्हाईट सेल्स असतात पांढऱ्या रक्तपेशी. पांढऱ्या रक्तपेशींना तुम्हाला सैनिकी पेशी असं म्हटलं जातं, त्या तुमचं रक्षण करत असतात. आणि लाल रक्तपेशी हे ऑक्सिजनचं वहन करत असतात. तर ऑक्सिजनचे वहन करणाऱ्या आरबीसी असतात. शरीरामध्ये कशाच्या कमतरतेमुळे रक्तक्षय होतो? रक्तक्षय हा बिंबाणूंच्या, कर्बोदकांच्या, प्रथिनांच्या का लोहांच्या कमतरतेमुळे रक्तक्षय होतो? तर ह्याचा बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक 4, लोह. शरीरामध्ये जर लोह कमी असेल, लोहाच्या कमतरतेमुळे शरीरामध्ये रक्तक्षय होत असतो. त्यानंतर आपल्या ह्या आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील अमिबा सदृश पेशी कोणत्या असतात? अमिबा सदृश म्हणजे अमिबा सारख्या दिसणाऱ्या मानवी शरीरात कोणत्या पेशी असतात? स्नायू पेशी, पांढऱ्या रक्तपेशी, चेतापेशी का लाल रक्तपेशी? तर ह्याचं बरोबर उत्तर आहे पांढऱ्या रक्तपेशी. पांढऱ्या रक्तपेशी ह्या अमिबा सदृश पेशी असतात. तर अशा पद्धतीने आजच्या ह्या सेशन मधले हे अतिसंभाव्य असणारे 30 प्रश्न होते. या एकूण 30 प्रश्नांचा आजचा सराव हा आपण या व्हिडिओमध्ये केलेला आहे. जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये या प्रश्नांमध्ये जर काही शंका असेल, काही तुम्हाला विचारायचं असेल तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तुम्हाला हा सेशन कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. यानंतर सुद्धा तुमच्यासाठी आपण ह्या व्हिडिओमध्ये बरेच प्रकारचे वेगवेगळे, जसं की भौतिकशास्त्र असो, रसायनशास्त्र असो, आरोग्यशास्त्र असो किंवा जीवशास्त्र, प्राणीशास्त्र याच्या रिलेटेड इथून पुढे सुद्धा आपण बऱ्याचपैकी तुम्हाला चांगले चांगले प्रश्न की जे संभाव्यता जास्त आहे त्या प्रश्नांची येण्याची, अशा पद्धतीचे प्रश्न आपण इथून पुढे सेशनला सराव करणार आहोत. तर तुम्ही जर चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या अपडेट सर्वप्रथम भेटत राहतील. तर अशा पद्धतीने हा सेशन होता. जर तुम्हाला हा सेशन आवडला असेल तर तुमच्या मित्रांसोबत नक्की शेअर करा आणि व्हिडिओला एक नक्की लाईक करा. Thank you so much.